विरोधात नाही उपोषणाला बसलं मग कोणाच्या बसायचं? काय ब्रह्मदेवी का? मग कोणाच्या बसायचं? जो सरकार असेल त्याच्या. मी काय सांगितलं होतं, कोणाचं पण सरकार येऊ दे, कोणाचं पण, मी चॅलेंज म्हणून उभा असणार आहे पुढं पुन्हा माझ्या मराठ्यांच्या लेकरासाठी. कारण मराठा हा बलाढ्य समाज सगळ्या पक्षात. आता त्यांनी त्यांचं काम केलं, ज्यांना मदत करा त्यांना केलं. आता पडणाराला बी मागण्याबाबत उठावं लागणार आहे, निवडून येणाराला सुद्धा. नाही तर मराठ्यांना झोपा नाही येऊन देणार. अहो दारात दारात जाऊन उभा राहते मराठी आमदार आहे त्या बाहेर वय मतदान केलंय तुला, नाटकं करू नको, तुझं भागलं म्हणते ना. आता माझ्या लेकराचं ऍडमिशन आता नोकर वाढतायत, त्याच्यात माझं पोरगं पोरगी जायचे आरक्षण दे, चल मागू लागायला. तुम्हाला मराठी सोपे वाटले काय? जेवढे प्रेम आहेत ना तेवढे खुरदळून टाकी तुम्ही अशी सोडणार नाही. काय नाद करतात का तुम्ही मराठ्याचा? मराठ्याचा नाद नाही करायचा राज्यात.
लवकरच हे सरकार स्थापन होणार आहे, लवकरच मुख्यमंत्री पदाची आहे. कसं बघता याकडे? कोण मुख्यमंत्री असेल? कारण मुख्यमंत्री पदावरती सगळ्यांमध्ये खेळ पाहायला मिळत आहे. देवेंद्र फडणवीस त्यांचे देखील समर्थक म्हणतात की देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री व्हावे, तर काही म्हणतात की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे. तुम्हाला काय वाटतं?
आता ते कोण हो काय हो आता तुम्हाला काय सांगतो हो काय हो, पण एक सांगतो, त्याशिवाय कोणीच सत्तेत येऊ शकत नाही, कोणीच. शब्द वापरतो मी पहिल्यापासून. इथं पान हलू शकत नाही मराठ्यांचं, मराठ्यांशी बेमानी करायचं नाही. नसतं असं भयंकर मोठं सामूहिक उपोषण होणार, ते पश्चाताप येईल. त्या मराठ्यांच्या आगीत होरपळायचं काम नाही करायचं, मराठ्यांचा रोष अंगावर घ्यायचा नाही. एवढं सोपं समजायचं नाही. सरकार कोणी आलं तरी सरकारपेक्षा लय मोठा आहे मराठा, लय मोठा.
तुम्ही वारंवार सरकारला इशारा देत आहेत की आम्ही पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहे. नेमकं तुमचं हे उपोषण कधी होणार आहे, कोण कोण बसणार आहेत, राज्यव्यापी असणार आहे का कसं असणार आहे?
आता कोण कोण बसणार आहे नाव सांगता येत असतं आज, कोणी येणार आणि मांडी घालून बसणार. आता काय आज काय सांगता येईल कोण कोण बसणार आहे? मी तर बसणार आहे भाऊ.
नाही म्हणजे अबाल वृद्ध आहे का महिला पुरुष?
काय सामूहिक म्हणलं कोणी बसणार आणि तिला काय, ज्यांना ज्यांना वाटतं लेकरं मोठे व्हावं ते सगळे बसणार, आणि कोणी नाही बसलं तर मी आहे ना, मी एकटाच पाठ पुरवतो त्यांची सगळ्यांची पुऱ्यांची. हा अरे मी एकटा आहे राव, तरी इतकी एकवटत येते.
हे उपोषण कधी सुरू होणार आहे? हम्म.
हा ते संताजी धनाजींचे घोडे पाण्यात दिसल्यासारखं होतं यांना.
हम्म.
मी एकटाच येत चौकून माझ्याकडेच येते पुरे, महा नाव घेतल्याशिवाय यांचं धकानाच, यांना किंमतच नाही बाबा महा नाव घेतल्याशिवाय.
हम्म.
काही काही तर बळच थोकासाठी देत मराठ्याला, ते तर गिनतीत नाही आमच्या.
हम्म.
कुणाच्या प्रचारात जातंय आणि निवडून तिसऱ्याच येतं आणि ते म्हणतं मायामुळे झालं.
हम्म.
काही काही असले तर बुजगावणे ना, ज्यांना आम्ही कधी त्यांचं नाव तोंडाकडे बघत नाही, थुकत नाही तरी थुकासाठी ते घेत असले तर तर ते मला तर सगळे पॅटर्न आमकन काय पॅटर्न फुटून रे.
हम्म. तुमच्या या आमरण उपोषणाला कधी सुरुवात होणार आहे, कशी तयारी आहे? शेवटचा प्रश्न.
सामूहिक आमरण उपोषण होणार. सरकारने जर मराठ्यांचे गोड बोलून मतं घेतले आणि आता मतं घेतल्यावर जर मराठ्यांशी बेमानी केली तर मराठे त्यांना गुडघ्यावर टेकविणार, हा, लोळविणार म्हणजे लोळविणार मराठी. हा, सरकार कसलंच टिकू देत नाहीत मराठी, कसलंच. हा, ते भानगडीत नाही पडायचं. दहशतन गुंडगिरी सरकार हातात आलं ना आमका कशालाच भेट नाहीत मराठ्यांच्या पोरं, हा, कशालाच भेट नाही, त्या भानगडीत पडायचं नाही. दहशत मुक्त केलेत मराठी हा, ह्या राजकारणी लोकांच्या. आणि एकजूट सुद्धा आहे यांच्या नादीनं. पक्ष फिक्ष नसतील बघत टायमाला, हे जात आणि स्वतःच्या पोराची अस्मिता बघत असतात मराठ्यांचे लोक. मराठ्यांचे सोपे नाहीत, ते शांत आहेत तोवर शांत आहेत. एक जर बिघडे कोणाच्याच बापाला भेट नाही, सरकार फरकार असं किती का कोली देते. त्यामुळं आता लेकराच्या अस्मितेसाठी जातीच्या अस्मितेसाठी मराठी बाहेर पडणार आहे. टाकते ना सामूहिक उपोषणात, बघा तुम्ही पडते का नाही. यांना असं टेन्शन येणार ना, यांचं डोकेच बंद पडले पाहिजे. त्यामुळं बेमानी करायचे नाही. मग मराठ्यांचं आरक्षण द्यायचं मोकळं व्हायचं.
हे होते मनोज जरांगे पाटील यांनी त्यांनी सरकारला इशारा दिलेला आहे की तुम्ही.
विधानसभेचा तो हाती आलेला आहे. महायुतीला जे आहे ते भरघोस मत जे आहे ते मिळालेलं आहे.
नाही मग आता त्यांना मिळालं तर त्यांचं अभिनंदन केलंय आम्ही. <coughs> कारण लोकशाही किंवा मराठ्यांचे पण तसे संस्कार आहेत की जो आला त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. दोघांचं अभिनंदन, पडणाराचं अभिनंदन, निवडून येणाराचं अभिनंदन, दोघांचं अभिनंदन. तुमचं आम्हाला काय लढावंच लागणार आहे कोणी आलं तरी. नाही तर आम्ही आधीच सांगितलं होतं कोणी जरी आला तरी मला आणि माझ्या समाजाला स्वतःचे आमचे लेकरं मोठं करण्यासाठी आम्हाला लढावंच लागणार आहे, झुंजावंच लागणार आहे. ते झुंज देणार आहे, आरक्षण पण मिळवणार आहे.
मात्र पाटील जर पाहिलं तर पहिले सरकार हे महायुतीच होतं, नवीन सरकार होणार ते पण महायुतीचं असणार आहे. मात्र मुख्यमंत्र्यांमध्ये कुठेतरी बदल होऊ शकतो असा अंदाज जो आहे तो वर्तवला जातो. नेमकी तुम्हाला काय वाटतं याबाबत?
नाही का आता कोणाचं सरकार आलं तर आम्हाला लढावं लागणार ना. मी तर तुम्हाला सांगितलंच ना, आता ते कोण होणार काय नाही होणार ते त्याच्याशी देणं घेणं नाही. आणि सरकार याचं आहे आणि तेच आहे, कोणाचं हटलं तरी आम्ही कोणालाच भेट नाही, कोणाचं येऊ दे ना. आम्हाला आमच्या न्यायाशी मतलब, आमचं ध्येय आरक्षण आहे. आमच्या गोरगरिबाला राजकारणापेक्षा आरक्षण महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही मिळवणार आहे. सरकार फरकार काय नाही आमच्या पुढं, कोणचंही असू दे तुम्ही, आम्ही सगळ्यांना आमच्या मनगटाला मनगट जर लावलं त्याला दुमतं करायची ताकद आणखी ना मराठ्यात आहे. प्रत्येक गावागावात अर्धा अर्धा मराठा. त्यामुळे आमचं काही एवढं सोपं नाही. दहशत निर्माण करणं, दादागिरी करणं, मराठ्यांना जेरीस आणणं एवढं सोपं नाही. मराठे खुंकार आहेत, सगळ्याचे पाठपुरवती.
मात्र लोकसभेला जो आहे तो जरांगे फॅक्टर चालला असं म्हणलं जातं, विधानसभेला चाललं नाही असं जे आहे ते देखील छगन भुजबळ यांनी म्हणलं होतं. यावरती कसं बघता तुम्ही?
येऊ नाही म्हणला त्याला एवढी अक्कल नाही. येऊ नाही म्हणला हे दुसरेच तर काही ज्ञानी महाज्ञानी येतं ते ते बसलेले म्हणले ते की लोकसभेला जरांगे फॅक्टर चालला आणि विधानसभेला फेल झाला. हे कुठून ज्ञानी आणले सापून कोणाला माहिती, गोळ्या संपलेले, हे मिळच नाही यांना. अरे मैदानातच आम्ही नाही, तुला एवढी अक्कल पाहिजे. तू काय विश्लेषण करतो, उगाच नुसतं चॅनलवर नेऊन बसील म्हणून बोलायचं म्हणून बोलायचं काहीतरी. अरे मैदानातच नाही रे, पठ्ठ्या मैदानात असतं ना, तुम्हाला रान सुद्धा पळायला कमी मिळालं असतं. हो कमी पडलं असतं, एवढे हाल झाले असते. तुम्ही काय कच्चे समजता काय मराठ्याला? मराठा फॅक्टर म्हणजे काय साधी गोष्ट आहे काय? दिल्लीची सुद्धा ती मराठा फॅक्टर म्हणल्यावर दिल्लीची हवा निघती, नुसतं ठोय ठोय ठूस ठूस वाजत नुसतं. मराठा फॅक्टर इतका डेंजर आहे, काय सोपी गोष्ट आहे काय? आणि म्हणा फेल झाला काय झाला, तू तो बघ, तो बघ आधी तो ज्याच्या सभा गेले त्याला सातशे कोणाला ती एकशे तर चौतीसच पडले एकाला. निवडून आलाय कोण, पडलाय कोण, तो सभा घेतल्या कोणाच्या, कव्हर लोकांच्या पाळणे लुटी तू.
लेकरू दुसरेच आहे ती. तू क तुला कसं ज्ञान नसन बा, ए बेअक्कल.
पाटील
आणि याच्यातच धन्यता मानायला लागले. पडलाय कोण, निवडून आलाय कोण, आपण कोणाचा प्रचार केला बा, त्याचं काय धुलाई झाली, त्याचं डिपॉझिट राहिलंय का नाही राहिलंय, हे काय नाही. म्हणजे इतके बिनलाजे मी कवाच नाही बघितले. आणि मैदानातच आम्ही नाही. समजा एखाद्याच्या घरी आपण नाही का, एखादा माणूस घरी नाही आणि त्याच्या घरी जाऊन बडबड करायला लागलो, काय मर्दानगी, तो घरी असल्यावर कर बडबड बडबड. मैदानात आम्ही आहेत का नाही? तो धमक्यानं तो मैदानात पाहिजे होता मग त्या टायमाला, आता आम्ही नाही. ठीक आहे, तुम्हाला माझं मस्ती आली का मग आता या विश्लेषणाची? उद्याचा दिवस उगणार आहे आमचा, या मैदानात त्या टायमाला बघू. अरे माणसं मैदानात असल्यावर बोलावं, मैदानातच नाही. आणि मराठ्याचं काहीच करू शकत नाही तुमच्यासारखी. सरकार कोणाचं पण असू दे, काय करू शकत नाहीत आमचं तुम्ही. आणि मराठ्याने काय भ्यायची गरज नाही कोणाला. मी तुमच्या संगत, तुम्ही माझ्या संगत, येऊ दे कोणाला यायचं. काय करणार आहे आपलं कोण, काय करू शकत नाही. इथं अर्धे अर्धे गाव आमचे आहेत, काय करणार आहे कोण?
पाटील जर पाहिलं तर विधानसभेत पहिले फक्त एकशे सदुसष्ट जे आहे ते मराठा आमदार होते, यावेळेस दोनशे पेक्षा अधिक आमदार जे आहे ते मराठ्यांचे निवडून आले.
मला तुमच्याकडूनच कळलंय. हे जे म्हणतात ना मराठा फॅक्टर फेल झाला, अमका झाला, तुला हीच अक्कल नाही मग. तुला मनोज जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तो पुरी हयात जाणार आहे. तुला तरी हे रसायन कळायचं नाही. या मराठ्यांच्या फॅक्टरमुळे दहशतीमुळे तर सगळ्या पक्षांनी नुसते मराठ्याला तिकीट वाटिले. दोनशे चार झाले. ए टांबराळ्या, तुला काय कळतं का नाही? हे फॅल झालं आणि ते फॅल झालं. एवढे कोणत्या पक्षात मराठ्याचे आहेत. आणि मग ज्यांनी ज्यांनी निवडून दिलं ना ते झोप येऊन देत नसते आता. झोप येऊन देत त्याला म्हणत असतात त्या आमदाराला, चल उठ, तो झाला कल्याण, आता तू झाला आमदार मंत्री, माया पोराचं आरक्षण भरत्या आल्यात, ऍडमिशन आलेत, आरक्षण देऊ लाग, मागायला चल. झोपून देत नसते आता. मराठी सोपे नाहीत, ते शांत आहेत तोवर शांत आहेत. एकदा जर बिघाडे ना कोणाच्याच बापाला भेट नसते, सरकार नाही फारकार नाही काय नाही. त्यामुळे सरकारनं सुद्धा आमच्याशी बेमानी करायची नाही. तुम्हाचं अभिनंदन मनापासून, आडमोठ्यापणानं बोलत नाही, मनापासून तुमचं अभिनंदन कौतुक. मर पण आता मराठ्याशी बेमानी करायचं, मराठ्यांच्या पहिल्यासारख्या कुटाने करण्याच्या भानगडीत पडायचं नाही. मराठी बी सावध येतात, बेसावध नाहीत. त्यामुळं बेमानी करायचं नाही, मराठ्यांचं आरक्षण द्यायचं, नसता सामूहिक उपोषण होणार, तुम्हाला असा पश्चाताप येणार, तुम्हाला लोळविणारच आम्ही. मराठ्याच्या नादी नाही लागायचे या राज्यात. आणि ते पॅटर्न मराठ्याचाच असतो. इथं मराठ्याशिवाय सत्ता येऊ शकत नाही राज्यात कोणाची, कोणाचीच कोणाचीच. त्यामुळे उगा हे जे सोशल मीडियावर लिहितात ना, यांना म्हणून तुमच्या अवकात तपासा आधी. ते तसलं गंध्या अंड्यासारखं सारखं वागू नका. अवकात तपासा आपली स्वतःची. ज्याची सभा घ्यावा ना तो माणूस पडलाच पाहिजे.
आणि घेणार निवडून आला पाहिजे यासाठी गेलेली. तुम्ही घेता एकाची, तुमच्याच मतदान मोजायची पंचायतच झाली. नुसते टाकी देतात काय खाली चार पाच टक्कोचे फोटो टाकले वर, तेवढे सहा सात जण आहेत त्यांचे टाकले तर खाली लिहितात अमका अमका पॅटर्न. ए सगळ्याच पण ते ती का पॅटर्न नाही. कोणाची सभा घेतली, निवडून कोण आलाय, पडलाय कोण, ती पक्षाने निवडून आणलाय.
पाटील, आता आरक्षणाची पुढची भूमिका कशी असेल? तुम्ही मतदानाच्या दोन ते तीन दिवस अगोदर भूमिका स्पष्ट केली होती की आम्ही उपोषणाला बसणार, सामूहिक उपोषण असणार.
अरे बाबा आरक्षण घेणार आम्ही. मग
या उपोषणाला कोण कोण असणार, कधीपासून उपोषणाला बसणार आणि कुठे बसणार?
अरे मी आंतरवालीत बसणार आहे, कुठे बसणार? आंतरवालीच हे मराठ्यांसाठी झुंजत आहे. चार दिवसापूर्वी त्या आंतरवाली गावकऱ्यांनी पुन्हा सगळा मंडप ते धुवून घेतला. सज्ज झाले ते महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी लढायला सज्ज. असे लागतात खमके. मराठा राज्यातला खमक्या आहे सरकार फरकार कोणाचं खमक्या पठ्ठ्या आहे. जिरवितोय तो ग मराठ्या मराठा जिरवितोच. ते का त्याच्या पुढे लय चिल्लर येतोय. ते सरकार झालंय आमदार, तुम्हाला सांगतोय आमदाराला माझ्या आमदाराला आता झोपा येऊन देत नाही. ते पडलेला असून निवडून आले असो, मतदान केलं नाही म्हणते चाल मागणी चाल तो भागला आता माया पोराला आरक्षण पाहिजे, पोरीला आरक्षण चाल, सुट्टी नाही. आणि तुम्हाला मराठा सगळ्या पक्षात दिसतोय, कारण हे बलाढ्य समाज आहे, सगळीकडे असणार. पण ज्या दिवशी जातीची आणि स्वतःच्या मुलाची अस्मिता येते ना, त्या दिवशी मराठा तुम्हाला एका छताखाली दिसतो. हा, ही किमया पहिल्यांदा देशात झाली. हा, पक्ष फिक्ष सोडून मराठे सगळे एका जागेवर येणार पुन्हा आणि ताकदीनं स्वतःच्या लेकरासाठी लढणार.
असणार? पुन्हा एकदा
मी तर मैदानात आहेत ना, सामूहिक आमरण उपोषण करणार आम्ही, एवढं प्रचंड मोठं करणार, सरकारचं डोकंच बंद पडलं पाहिजे. हा, आपल्या डोक्याला डोकंच नाही लावायचं सरकारने, डोकंच बंद पडलं पाहिजे यांचं, एवढं मोठं सामूहिक उपोषण होणार. आणि पुन्हा बसलं मी आणि पठ्ठे आम्ही एकटाच बास त्यांना. मा मायबाप समाज गावागावात उभा आहे माया मागं.
पाटील, तुम्ही उमेदवार न देण्याची घोषणा ज्यावेळेस केली होती त्यावेळेस आम्ही एक सर्वे केला होता, त्यामध्ये तुम्हाला बहुमत जे आहे ते मिळालं होतं. अवघ्या काही पाच ते सहा तासामध्ये लाखो लोकांनी जे आहे तुमच्या बाजूने भूमिका स्पष्ट केली होती. जरांगे पाटील यांचा निर्णय योग्य आहे अशी भूमिका जी आहे ते स्पष्ट केली होती.
म्हणजे निवडणूक नाही लढायची याच्यावर ना.
हो.
हा, मग ते काय झालं बघा, बघ मी काय म्हणतो, पुन्हा पुन्हा तिथंच येतं आपला विषय. मी ज्या समाजाला मायबाप मानतो, हे बघा मला कोणी नाही, मी माझ्यासाठी माझा समाज महत्त्वाचा, मी माझ्या समाजाला मायबाप मानतो, देव मानतो. मला दुसरं कोण, मी कोणासाठी लढतोय त्यांच्यासाठी. मग ते अडचणीत यावा असलं कोणचं पोरगं आहे, मग मी मी त्यांच्यासाठी लढतोय, त्यांच्या लेकरासाठी लढतोय, ते का नाही उभा राहणार माझ्या पाठीशी? हा, मी जर निवडणुकीत असतो तुम्हाला मराठा एक्क्याऐंशी टक्के माझ्या बाजून दिसला, छाती ठोकून सांगतो. कोणचं पक्ष आणि पक्ष सगळे सोडून दिले असते. पण मी ज्या अर्थी सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा, त्या अर्थी समाज त्याच्या मनानं निघाला. मग मी का म्हणावं तुम्ही इकडे काय गेले तिकडे काय गेले, हे कोणचा मूर्ख पोरग आहे मग? त्यामुळं मी त्या निवडणुकीत एका जातीवरती नव्हतं लढू शकत. माझ्या समाजाचा अपमान झाला असता, माझ्या समाजाचे हाल झाले असते, संकटात सापडला असता, आणि मला तो सापडून द्यायचा नव्हता. हा समीकरण जुळलं असताना मैदानात आम्ही होतो.
आपण मैदानात उतरलो ना मागं सरकत नाही, कारण क्षेत्रीय मराठा एकदा उतरला का मागं नाही सरकत. मरणार नसता मग विजय घेऊन वापस येणार. मैदान उतरला आपला कचका तसा असतो, आपण मागं उतरलो तर एकदा त्या बारे नाही सांगितलं तर नाहीच, कुठंच नाही गेलो राज्यात, नाही म्हणलं की नाहीच, आपलं धोरण तसं असतं. तसं माझ्या समाजासाठी मी शेवटच्या क्षणापर्यंत लढायला तयार आहे. आरक्षण घेणार, सुट्टी देणार नाही सरकार कोणाचं. आणि मराठ्या पुढे एकदा मराठा जर खवळला ना त्याच्यापुढे सरकार फारकार काही नसतंय, ते चिल्लर धंदा आहे सरकार म्हणजे मराठ्या पुढं. अर्धे अर्धे गाव आमचे इथं. हे वळवळ तुम्हाला सांगतो, मुंगी जायला सुद्धा जागा नाही ठेवायची, इतके खतरनाक आहेत मग ते मराठी, सोपं नाही.
पाटील, जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये भाजपला यश मिळालेलं आहे, त्यामुळे जर पाहिलं काही मराठा तरुणाचे जे स्टेटस आहे, पाटील माफ करा कारण आपल्याच लोकांनी गद्दारी केली, भाजपला सहकार्य केलं, असं स्टेटस ठेवले सोशल मीडियावरती.
आबा आता त्यांनाही सांगतो, तुम्ही दुःख मानू नका. हा काय दुःख मानायला आपलं कोण आहे, ते नाही हे नाही. मी तर पहिल्यापासून म्हणतो, आज थोडंच म्हणतो, कोणीच नाही आपल्याला. मी पहिल्यांदा काय सांगितलं, कोणाचं सरकार आलं तर आपल्याला लढावंच लागणार आहे, त्यामुळे आपण लढायला सज्ज आहेत, येऊ दे कोणाचं पण. त्यामुळे तुम्ही काय दुःख मानायचंय, मराठ्याला आपणच बंधनमुक्त केलंय, आपणच मराठ्यांना बंधनमुक्त केलं. तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणत त्याला, विषय संपला. त्यामुळं आपल्याला काय सोयर सुद्धा घे, पोरांना सगळं सांगतो, मराठ्याला सांगतो, आपल्याला काय सोयर सुद्धा घे, त्यात काय दुःख न सुख. आपल्याला आरक्षण मिळाल्यावर सुखी, आपल्या काय कोणा सरकार आलं काय गेलं काय, काय करणार आहेत आपलं ते. त्यामुळे मराठ्यांनी काय लोड नाही घ्यायचा, पोरांनी बी नाही, सोडून द्यायचं. मैदानात आपण नव्हतो, मी नव्हतो, मा मराठा नव्हता मैदानात, विषय संपला. आपण मैदानात असतो तर मग आपण फेल म्हणा काय काय म्हणायचं ते असतो. आपण मैदानातच नाही तर या बुळबुळ्याचं काय टेन्शन घेता रे. व्हॉट्सअप फेसबुकला लिहिते ते, यांना किंमत नसती व्हॉट्सअप फेसबुकवाल्याला. जो कृती करतो ना मैदानात उतरून त्याला खरा मर्द म्हणते, कारण त्याला सगळा बदल घडायचा असतो आणि बदलाबरोबर परिवर्तन सुद्धा घडायचं असतं. या दोन्ही गोष्टी सोबत करायच्या असतात. बदल हा वेगळा आणि परिवर्तन हे वेगळं आहे. कारण त्याला ज्यावेळेस मैदानात आहे त्यावेळेस त्याला हे दोन्ही गोष्टी करायला लागतात. नुसता बदल करून चालत नाही तर परिवर्तन पण करायला लागतं. आणि आपण मैदानात दोन्ही करीत असतो, बदल पण करतो लोकात आणि वरचं सुद्धा परिवर्तन करतो. याला म्हणतात राजकीय घडी, याला म्हणतात कसरत तारेवरची. त्या दोन्ही सोबत घेऊन चाल चालायला लागतात. बदल केला म्हणजे तुम्ही सगळं काय केलं नाही, त्याच्याबरोबर तुम्हाला परिवर्तन सुद्धा करावं लागणार आहे. हे करत असताना मी माझ्या समाजासाठी या दोन्ही गोष्टी करतो, पण मैदानातच आपण नाहीत. काय फेसबुकवाल्याला काय किमती असतात, कुणी लिहू शकतं ते लिंबा झाडाखाली बसल्या बसल्या, आणि मराठ्याचे पोरं लिहायला भिड्यावर. आम्ही संयमी लोक आहे, शांत आहेत, आम्ही मजा बघत असतो कोण कोण काय लिहितो काय काय करतो. आणि तुमच्या अवकात कळाली मराठ्याला आणि राज्यातल्या सगळ्या जनतेला बी कळाल्या तुमच्या अवकात काय. कारण तुम्ही ज्या अर्थी लिहिलं ना चार पाच टकोचे फोटो टाकून आणि खाली लिहिलं आमका आमका पॅटर्न, त्याच दिवशी तुमची चव गेली, त्याच दिवशी चव गेली तुमची. निवडून आणले दुसऱ्यांनी, तो प्रचार केला कोणाचा, पॅटर्न कोणाला सांगू तू.
तुमच्या अवकात त्याच दिवशी कळाली लोकांना.
पण पाटील
त्याच्यामुळे मराठ्यांनी ना उगा लोड नाही घ्यायचा. कोणी काय फेसबुकला काय टाकलं ते फेसबुकचे म्हणजे हे दहा बारा पोरं बी लिंबा झाडाखाली काय बसल्या बसल्या लिहू शकते. मराठी वादळ निर्माण करू शकते फेसबुकला, व्हॉट्सअपला, सोशल मीडियाला. त्याला काय लागतंय, ते वादळ करायला काय लागतंय? उद्या मराठीच्या पोराला नुसतं भिडा भिडले ना, उद्या भिडले, हा आमर सामूहिक आमरण उपोषणाच्या पोस्ट टाकायला जर भिडले तर सगळ्या सोशल मीडियावर महाराष्ट्रात तुम्हाला नुसतं तेच दिसत. हे पॅटर्न यांचा कोणचा आहे ना, ते काय म्हणते त्याला पॅटर्नच, हा खाली पॅटर्न लिहिले गळून पडणे माहित बी नाही मला कुंकड गेला. आणि मजा बघत असतो कवर करते काय काय व्हायचं नाही रे कोणाला बघू. हा
पाटील जर पाहिलं पहिले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक असल्याचे आपल्याला दिसले होते. आता कदाचित फडणवीस होतील असं सांगितलं जातं, मात्र फडणवीस आपण आरक्षणाबाबतीत आतापर्यंत शब्दही कधी निघलेला नाही. जर फडणवीस मुख्यमंत्री झाले तर आता पुन्हा आरक्षणावरती ते कशी भूमिका घेतील, तुमची काय भूमिका त्यावरती असेल?
मी मागच सांगितलं होतं की कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे, माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे, मी तयार आहे. जर मराठ्यांची बेमानी केली, लढायला सज्ज आहेत मराठी, सामूहिक आमरण उपोषण होणार, त्यांचं डोकंच बंद पाडतो. हा राज्य ठप्प करण्याची ताकद मराठ्यात आहे. सरकार आलं किंवा कोणी पडले म्हणजे का तुम्ही सगळं नाही, राज्यातली जनता सगळं आहे. तुम्ही कोण? आम्ही सज्ज आहेत लढायला, काळजी करायचं काम नाही. कोणी पण येऊ दे, कोणी पण येऊ दे, आम्ही सज्ज आहेत. मराठ्याचं नात करणं का सोपं आहे का इथं? मग आकडे दाकडे तर पंचायत पुढे होती मई, एवढं सोपं नाही. मी शांत राहा म्हणतो म्हणून शांत आहेत, संयम येते. सरकार फारकार काही नाही हो, आम्हाला काहीच वाटत नाही असल्या गोष्टी, म्हणजे आमच्या नजरा मेलेल्या आहेत. हे सरकार फुरकार हे बुडबुडे आहे ती, हे काय नाही. मैदानात आम्ही असतो ना, मग तुम्ही आम्हाला बोलायला पाहिजे. मग आम्ही सुद्धा मीडिया समोरच येऊन मान्य केलं असतं, कारण ती दानत आमच्यात आहे. होय, ती दानत आमच्यात आहे, ती दानत आमच्यात आहे. मैदानातच आम्ही नाही, एक फोन कोणाला नाही. आणि म्हणायचं आमका आमका पॅटर्न आमचं काय मराठ्याचा पॅटर्न आहे सगळा. मराठ्याशिवाय राज्यात कोणा सत्ता येऊ शकत नाही, पान हलू शकत नाही. काय जरे तिसऱ्याचं काम करतो, चौथ्याचं नाव घेतो, निवडून कोण आलंय कोण सांगत ए मला नाही असल्या लोकांचे ना किंवाची दिवा. हा यांच्यावर हसायला सुद्धा वाईट वाटतं. काही काही तर असे आहेत ना, आम्ही त्यांना बोलत बी नाही तरी आमच्यावर बोलत आहे. म्हणजे बळच थुकासाठी येतात मराठ्यात, नुसते चाटेच झाले सध्या ती कामा नामाचे. अरे आपण बोलणाऱ्याला बोलाव, त्याला क्षत्रिय म्हणते. तुला कोण बोलतच नाही, तुला कोणी किंमत देत नाही, तुला गिनीत नाही, तू केवढ्याच आहे, तू लोकांच्या चड्या पिळू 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 घाली तू. हे याचे गचपणे. आणि हे काय हे हे मला विचारते तू मा मी काय चीज तुला कवा कळायचो, तो हयात जाईन पुरी, हा तो पिढ्या ना पिढ्या
सामूहिक उपोषणाला किती मराठी एकत्र येतील अंतरवालीत तरी पण?
नाही. आता मी तर बसणार, पन्नास आले तरी होणार, एक हजार आले तरी होणार, आणि एक लाख मराठी बसले तरी होणार, ते होणार. ते काय होऊ शकते, त्याचं काय रूप आज नाही सांगता येत. ते आलं रूप तर त्याचं म्हणजे आधीच सांगू नये, पण मी एकटा तर बसणार. पण ते जर रूप आलं ना बाबा त्याला, कोण बसन मोजता मोजता सरकारचा फीस पडत. हा, इतके लोक येऊ शकतात, मग कोणीही येऊन बसू शकतो. प्रत्येकाला जातीची अस्मिता आहे, लेकराची अस्मिता आहे. लेकरं मोठे होत कोणाला वाटतं, कारण भरत्यात मोठमोठाल्या मोठमोठाले शिक्षणाचं फीस यात मोठमोठे त्या करायला लागतात, त्यामुळे प्रत्येकाला अस्मिता आहे. आता सरकारचं झालं, राजकारण संपला, कालपासून ते विषय संपला, डोक्यातून काढून फेकला मराठी. आता आरक्षणाच्या लढाईच्या मागं लागणार. त्यामुळे कोण बसल काय होईल, मी सांगितलं ना, पन्नास असले तरी मी बसणार आहे, एकटा असलो तरी बसणार आहे, आणि एक लाख बसली तरी बसणार.
पाटील, जर लाखो लाखोच्या संख्येने जर अंतरवालीत मराठे आले तर जागा पुरेल का? पुढे जे आहे मागील तुम्ही हे केलं होतं, प्रत्येक आपापल्या गावामध्ये उपोषणाला बसा असं तुम्ही आदेश दिले होते, त्यावेळेस सामूहिक म्हणजे एकत्र सगळे येणार, याचं कसं नियोजन या ठिकाणी असणार?
नाही नाही, ते एकाच जागेवर होणार. आता गावागावात राज्यात नाही होणार. घराघरातले मराठी कामं धंदे उरकून इकडे येणार. जी तारीखेची घोषणा झाली त्या तारखेच्या आत सगळे मराठी कामं उरकून घेणार आपण आपले सगळे एका जागेवर येणार, एका तारखेवर. आता कुठं बसणार काय ही जबाबदारी कसरत ही सरकारची. हा, त्यांनी आता त्यांचं ते डोकं लावायचं, कुठं जागा द्यायची काय करायचं. आम्ही बसणार म्हणल्यावर बसणार, हा बसणार म्हणल्यावर बसणार, हटतच नसतो. एकदा शब्द सुटला आपला की सुटला, आपण मागं हटत नाही. हा, जिरीच चालणार, सोडणार नाही. त्यामुळे मराठीशी बेमानी नाही करायची. हा, आरक्षण देऊन टाकायचं आणि मोकळं व्हायचं.
पाटील, जर पाहिलं
नसता छाताडावर बसणार पुन्हा.
कुणबीच्या नोंदी होत्या त्या शोधणं आता कुठेतरी बंद झालेलं आहे. अनेक कुणबी ज्यांचे प्रमाणपत्र सापडले त्यांना कुणबीचे ओबीसीतून आजपर्यंत प्रमाणपत्र देण्यात आलेले नाही. यावरती कसं अनेक जणांच्या नोंदी सापडलेल्या आहेत.
नाही आता हे आचारसंहिता संपल्यावर सुरू होईल असं वाटतंय. आणि मी सांगतो सरकारला पण आपल्या माध्यमातून सांगतो आणि फोनवर सुद्धा सांगू की त्या नोंदी शोधायचं काम सुरू करा. ते व्हॅलिडिटी थांबल्यात, ते नोंदी थांबल्यात ते पण द्या. ई डब्ल्यू एस ते पुन्हा सुरू करा, कारण तुम्हीच घातलंय ते आमचं कामाधामाचं काही गरज नसताना. या नोंदी शोधायचं शिंदे समितीचं काम पुन्हा सुरू होईल. आणि मी करायचं सांगतो, नाही केलं की मी आहे ना पाठ्या मागत लागतो ना, बेमानच नाही झालो आणखीन, जातीशी मॅनेज नाही झालो, फोटलो नाही, जातीला काय पाहिजे आणखीन याच्यापेक्षा त्यांच्या लेकरासाठी इमानदारी कडील नेणारे. आणि माझा समाज बी इमानदारी कडील नेतो. नुसतं एखाद्या गावात गेलो की तेवढीच गर्दी पुन्हा. हा, माझा मराठा हटत नाही, त्यामुळे त्यांनी टेन्शन घ्यायचं काम नाही. मराठाची एकजुटच. आता मीच मोकळा सोडला होता, मीच मोकळा सोडला होता समाज, त्यामुळं त्यांनी ते टेन्शन घ्यायचं नाही सरकारने. तुमच्या मागं पळायला निवार आहे मराठा, आणखीन कुठं पळ. हा
पाटील, आता जे उमेदवार निवडून आलेत याच्यातील अनेक उमेदवार तुम्हाला मध्यरात्री येऊन भेट घेऊन गेले होते, ते तुम्हाला काही शब्द वगैरे देऊन गेले का त्यावेळी?
तिथं अंतरवालीला.
नाही नसतेच काढीत, पण रात्री बी आलते लय मोठी,
हां का रे?
हा,
दिलं.
काल पण निवडून आल्यानंतर या ठिकाणी उमेदवारांची गर्दी झाली होती.
रात्री बी आलते. हा आणि काय आणि ते बेमान नाहीत ना, मी तेच सांगितलं ना, इमानदार आहेत ते ते येते.
हो. हो.
ज्यांनी समाजाचे मतं घेतलेत ते येत आहेत आणि इमानदारी निभावतात.
हा ना, हा ना.
मग ते पक्षपेक्षा काय नाही त्यात काय, सगळ्याच पक्षाचे, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस सगळ्याचे येते, आलते पण आलते पण येते सुद्धा, असं काही नाही, कारण ते इमानदार आहेत.
बरं बरं बरं.
येणार.
तुम्ही आरक्षणाबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न सुद्धा उचलले होते, कर्जमाफी असेल, अनुदान असेल, या बाबतीत सुद्धा तुम्ही प्रश्न उचलला होता. यापुढे त्या लढ्यात कसं असतं?
मी त्याही वेळेस सांगितलं होतं, मी सांगितलं मी माझ्या शब्दापासून हटत नाही. मी त्याच वेळेस सांगितलं होतं की मराठा आरक्षण हा ज्वलंत मुद्दा आहे माझा. यो संपल्याच्या नंतर मी मुस्लिम आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न लावून धरणार, शेतकऱ्याचाही लावून धरणार. त्यामुळे मी आजही बदललो नाही, धनगर आरक्षणापासून नाही, शेतकऱ्याच्या प्रश्नापासून नाही. लढणार आणि ते कसे देत नाही ते बी बघणार. आपण सांगितलं त्याच्यावर ठाम आहे, ठाम राहणार.
नक्कीच जर पाहिलं तर मराठ्याशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही असं प्रतिसाद जो आहे तो आता मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे.